राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्याचं प्रमुख प्रवेशद्वार असलेल्या मुदाळतिट्टा इथं मंगळवारी वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली. आदमापूर इथल्या संत बाळूमामाच्या दर्शनासाठी येणाऱ्या महिला भाविकांना त्याचा फटका बसला. तब्बल एक तास एकही एसटी या मार्गावर धावली नाही, त्यामुळे महिलांना पावसातच तिष्ठत उभं राहावं लागलंय. मुदाळतिट्टा हे ठिकाण राधानगरी, निपाणी आणि Kolhapur गारगोटी या मुख्य राज्यमार्गावरील महत्त्वाचं आर्थिक केंद्र आहे. त्यामुळे या ठिकाणी सातत्यानं मोठी वर्दळ असते. विशेषतः आदमापुरातील संत बाळूमामांच्या दर्शनासाठी मुदाळतिट्टा मार्गे जाणाऱ्या भाविक आणि महिलांची संख्या प्रचंड असते. मात्र मंगळवारी मुदाळतिट्टा इथं तब्बल एक तास एसटीच धावली नाही, त्यामुळे आदमापूरच्या संत बाळूमामांच्या दर्शनासाठी येणाऱ्या महिलांना त्याचा त्रास झाला. लहान मुलांना घेऊन अनेक महिलांना पावसातच राज्यमार्गावर थांबण्याची वेळ आली. त्यामुळे महिला प्रवाशांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. या ठिकाणी वाहतुकीची नेहमीच कोंडी होते, त्यातच काही अवजड वाहनं आणि वडापच्या गाड्यांनी रस्त्यावरच थांबे केल्यामुळे वाहतूक कोंडीत भर पडते. मंगळवारी काही राजकीय नेत्यांच्या स्वागतासाठी पोलिसांनीही बस थांब्यावर एसटीच थांबू दिली नाही, त्यामुळे प्रवाशांना त्याचा त्रास झाला.
लहान लहान मुलांना घेऊन हजारो महिला थांबल्यात, तर 2 तास झालं एक पण एसटी थांबेना झाल्या. त्यामुळं सगळी गैरसोय व्हायला लागल्या लोकांची. ही दखल घ्यायला पाहिजे महामंडळ लोकांनी.
या चौकात वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी मुरगुड आणि गारगोटी पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि वाहतूक कर्मचारी नेमले जातात. मात्र त्यांना नागरिकांना होणाऱ्या त्रासाचा विसर पडला असल्याचं चित्र मंगळवारी दिसून आलं.